तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आणि आज आमच्या इकडे आहे फराळाचं करण्याची सर्वांची गडबड चालली. मी करत नाहीये, कारण मला सगळं काम आहे मशीनवरचं. माझा हा पसारा अजून मशीनवर आहे, कामं उरकायची आहेत लक्ष्मीपूजनाची, कस्टमरचे ब्लाऊज, साड्या. मी आत्ताच उठले हा ब्लाऊज शिवून. हे बघा, आपल्या गीता फॅशनवर याचा व्हिडिओ आलेलाच आहे. तर इथं चालले चकल्या बनवायच्या चालल्यात सर्वांच्या. हे बघा, तर अशा चकल्या करायच्या चाललेल्या आहेत. इथं अजून थोडं पीठ उरलेलं आहे करायचं. ऋतूचे पप्पा मदत करतायत, कारण मला जमत नाहीये. माझं हे इकडं काम पडलेलं आहे ब्लाउजांचं, हे बघा, त्यामुळे मला काय हात लागतच नाही फराळ करायला. तर इथं चकल्या चाललेल्या आहेत. काल दिवसभरात पोरींनी केलेत, शंकरपाळ्या बनवल्या, करंज्या बनवल्या. थोडं थोडंच बनवले, कारण त्यांना म्हटलं पोरींना थोडं थोडंच बनवा, जास्त काय लोड घेऊ नका कामाचा. इथं चकल्या करून ठेवलेल्या आहेत, तळायचं काम चालू आहे. आमची दिद्दूबाई तळतीये. सकाळी बेसन लाडू बनवले दिदीनी, मस्त काजू बदाम मनुके घालून साजूक तुपामधले. आणि असा हा पसारा पसारा सगळा घरात झालेला आहे. इथं भांड्याचा ढीग पडलाय, जेवणं झालेली. तर अशा पद्धतीने आमची दिवाळीची धामधूम चाललेली आहे. दीदी, शुभेच्छा दे ना दिवाळीच्या.
दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
हो का?
या फराळ खायला.
ऋतू, शुभेच्छा दे ना सर्वांना.
तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त राहा, छान राहा. गीता फॅशनला, Gita Fashion Life ला फॉलो करत राहा.
सबस्क्राईब करा.
द्या. आवडला तर प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट्स करा. Thank you.
आणि आता आम्ही जेवण करायला उठले होते. वाजलेत बघा किती, 3:45. जेवण झाले माझं, पण आता परत मला लगेच मशीनवर बसायचे. आणि हो, ही आपला हा न्यू मेंबर आहे. हा आत्ता दिवाळीसाठी मी खास खरेदी केलेला आहे, म्हणजे काम पण पटापट उरकेल. ही माझी जुनी मशीन आहे, ही पण खूप छान हिने साथ दिली मला एवढी वर्षे, तरी झाले असतील 10 ते 12 वर्षे हिला वापरते तिला. पण जरा कामाचा लोड आल्यामुळे मी म्हटलं ही मशीन घ्यावी. तर या पद्धतीने मी मशीन घेतलेली आहे फायनली. खूप हौस होती मला या मशीनची आणि कुणाला मी बोलले सुद्धा नव्हते, सरप्राईज द्यायचं होतं मला. इथं हे बघा, या पद्धतीने मशीन आहे माझी. ऑन करून दाखवते.
अशा पद्धतीने ऑन होते. आता ही चालू झाली, ऑफ करणार आहे आता मी. ऑफ केलं की इथं ऑफ होऊन जाते. तर चला मग, या दिवाळीचं फराळ खायला तुम्ही सुद्धा आमच्या घरी सर्वांनी. आणि तुमचं फराळाचं झालं का करून?
मम्मी, हे नको, हे बघ माझं.
हे बघा, पायाला आमच्या दुखापत झालेली आहे, पाय बरा नाही ऋतूचा अजून, तरी सुद्धा काम करतेय. तर मग अशा पद्धतीने आमची दिवाळीची कामं चालू आहेत.
ते जाणार चक्र.
आणि आज आहे, आज काहीच नाही आहे दिवाळीमधलं. काल धनत्रयोदशी झाली, उद्या पहिली आंघोळ आहे, परवा दिवशी लक्ष्मीपूजन आहे. तर सर्वांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फटाके फोडा पण काळजीने फोडा, हातात धरून फटाके फोडू नका. आणि फराळाचं करताना सर्व माझ्या माता भगिनींना हीच विनंती, तेलापासून जरा सावध काळजीपूर्वक काम करा तळण्याचं. चला, काळजी घ्या सर्वांनी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.